मित्रांनो, एवढं माहीत होतं जीवनामध्ये की बाबा आईवडिलांना ही दोन्ही लेकरं समान असते, ती समान हातासारखी असते ती. पण ह्या दोन दिवसात असं कळून चुकलं की मित्रांनो, मी दोन दिवस बाहेर गेलतो, तर काही माझं वैयक्तिक काम होतं गावाकडे, तुम्हाला माहीतच आहे. तर घरामध्ये असा प्रकार झाला, निदर्शनात अशा गोष्टी आल्या की बाबा मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आईला तुम्हाला सांगतो, आईला झालं, वडिलांना झालं, जास्त करून खाल्ल्या घरचा म्हणजे देवी कवल देते असं म्हणतात. तिकडल्याच लय तुम्हाला सांगतो ही या कडय वडय. तर तुम्ही म्हणता ना असं का, कसं मित्रांनो, घरामध्ये तुम्हाला सांगतो ज्याच्याकडं पैसा जास्त, जो कमाई जास्त करतो त्याचं चांगभले असते, त्याचंच गुणगान असते या. आणि बघा नेहमी घरामध्ये जो कमवत नसतो ना काहीच, त्याला झिरो किंमत असते. जास्त त्याला जेवला का खाल्ला का असं सुद्धा विचारत नाही. तो एक घराला वजं म्हणून समजला जातो. मग भले ते भावकीचा खेळ असो नाहीतर असं एकत्र कुटुंब असू द्या. कारण अशी ताजी उदाहरणं मी बाहेरून ऐकल्यात आणि आज सत स्वतः मी सुद्धा बघतोय की ज्याच्याकडे जास्त पैसा पाणी, भले मग तो चुकीचा असो नाहीतर कसा पण वागू द्या, पण तोच खरा असतोय. कारण आई वडील असणार तर कोणाच्या पण नजरेत तोच मोठा असतोय. बघा ना, गावामध्ये सुद्धा काय झालं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. गावामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, एखाद्या गरिबाकडून एखादी चूक झाली तर दहा जण त्याला नाव ठेवतात, दहा जण बोटं त्याकडे करतात ते, आणि कितीतरी निंदा उडवतात त्याची, आणि कायमचा डाग राहतो. पण मोठ्याने तुम्हाला सांगतो, एखाद्या गरिबाच्या मुलीला जरी छळलं तरी तो विषय कोणाचा धाडीसच होत नाही की त्याला काय बोलायचं किंवा काय, आणि विषय लगेच मिटला जातो. तरी पण त्याचंच गुणगान करता, या या राम राम, स्टँडवर बसलं या चहा घ्या. पण एवढं चूक मोठी करून सुद्धा पण आपल्या गरिबाच्या एखाद्या लेकराने एखाद्या मुलीकडे नुसतं एखादा शब्द चुकीचा जाऊ द्या जाऊ द्या किंवा वाकड्या नजरेने बघू द्या, आईला कुत्र्याच्या आईवणी मारतील त्याला चौकामध्ये की त्याचं म्हणजे हे करता नाही, कुठल्या कुठल्या थराला त्याचं घरदार तुम्हाला सांग उद्ध्वस्त करून टाकतील. पण मोठ्याच्या मुलाकडनं असे काय चुकून मुलीला जरी छेडाछेड भर चौकात केली तरी माप असतं या. म्हणजे ज्याच्याकडे जास्त ताकद पैसा, भले तो चुकीचा असो, असं माझं म्हणण्याचा अर्थ आहे. आणि सत्य परिस्थिती, खरी परिस्थिती, त्याला डिमांड असते कमवणाऱ्याला, आणि जो कमवत नाही ना त्याला शेवटी कसं माहिती आहे मित्रांनो, कमवा कमवा म्हणजे ज्याच्याकडं नाणं आहे त्याच किंवा त्याचं जो असतं गाणं म्हणतात ना, अशा गोष्टीत झिरो किंमत होती माहिती आहे का जास्त करून. आता भले पहिल्यापासून आता ह्या आईवडिलांना दोन्ही लेकरं समान पाहिजे ते असं मला वाटतं. शेवटी जबरदस्तीने कुठलंच प्रेम मिळवता येत नाही मित्रांनो, आणि हिसकावून पण घेता येत नाहीत. आता मी दोन दिवस झालं माझी जरा थोडं बिझनेस लोन मी फाईल टाकलेली दहा लाखाची, तर ते चालू आहे माझं प्रोसेस, जातो आहे बँकेत विजिटला साहेब लोक हे ते मॅनेजरच्या कसं हातपाय पडून करतो एक काहीतरी करायचं जे आहे ते त्यासाठी तुम्हाला. आणि बँकेची सरकारी काम कुठलंही असू द्या त्याला वेळ लागतो, तिथं म्हणजे वशिला नाही काय नाही, लय गु कुठं नसते, तर वेटिंगला थांबावंच लागतं. मग तर त्यांच्या मनातलं पण कळत नाही, दहा पाच पाहिजेत का काय, अशा काय गोष्टी कळत नाही, बोलून दाखवत नाहीत. मग द्या गेलं तर परत लाच म्हणून अशा काही गोष्टी असतात, म्हणून काय लय अवघड आहे. कारण शासकीय कुठल्याही कामामध्ये तुम्हाला सांगतो वेटिंगला थांबायच लागतं, सहजासहजी लगेच काम होत नसते ते. मग माझ्या कामासाठी मी मध्ये पण गेलतो, पिऊचा बड्डे होता त्या आदल्या दिवशी, दोन दिवस गावी होतो. आता सुद्धा एकटाच गेलतो, काय कागदपत्र वगैरे घेऊन झाले काम, निम्मं झाले माझं. तर कुठंतरी डोक्यात काहीतरी विचार आहे, कुठलं तरी काहीतरी करावं मोठं काम किंवा काहीतरी कशातनं तरी मोकळं व्हावं, अशा विचाराने मी मानसिक त्रासामध्ये तुम्हाला सांगतो. आणि आईला बोललो होतो की बाबा प्रियंकाला बोललो होतो घरी थांब म्हणलं तू, लेकरा बाळांकडे लक्ष दे म्हणलं, काय अडी अडचण पैसे वगैरे ठेवून गेलो तो घरी, किराणा वगैरे समजा घरी आहे जे नाही ते आहे, कॉल चालू आहे मोबाईल हे ते. तर आईला बोललो होतो, आई थांब म्हणलं तू प्रियंकापाशी, मी चालू काय निमित्ताने गावाकडे, माझं वजं तुमच्या डोक्यावर मला कोणाला द्यायचं नाही किंवा माझ्यामुळं तुम्हाला कुठल्या मानसिक त्रासामध्ये घालायचं नाही, झालं ते खूप झाले, असं नको, मग आपल्यापासून कोणाला त्रास नको. आपण काय गोष्टी करायच्या तर आपल्या ह्याच्यावर करायचं, स्वतःच्या ह्याच्यावर, कोणाला त्यात घ्यायचं नाही काय. म्हणून माझं मी जातो येतो आहे, तसं सपोर्ट सारीच करतात ती, दाजी ताईसुद्धा एवढं सपोर्ट करतात, पण नाही त्यांना पण जास्त त्रास द्यायचा, काय असेल ते माझ्या ह्याच्यावर करायचं. तर करतो मी प्रयत्न. आणि काही माणसाचा वाईटातनं सुरुवात झाली म्हणजे चांगलं ते एंड असतो, जन्म झाला म्हणजे मरण असतं, म्हणजे एंड कुठंतरी असतो मित्रांनो. त्याचा फक्त गडबडून जाऊ नका किंवा किंवा धीर धीर सोडू नका किंवा जीवाचं काय जीवा उठू नका, कारण एंड कुठंतरी असतोय. पण लय टेन्शन घ्यायचं नाही, जशात तसं जसं दिवस येतात तसं त्याला पाठ द्यायचे, पुढं चालत राहायचं. पण एवढं कळून चुकलं आहे बाबा, जास्त करून कसं आहे, जो मार्केटला आहे ना तोच गाजत असतोय, बॅनरबाजी केलं तसं असतं. आईला बोललो होतं थांब म्हणलं इथं पोरं हे बारके आहेत, तू तर असतेच खाली मध्ये. तर प्रियंका म्हणत होती की आईला बाबा इथंच ठेवायचं सहा महिने इकडं तिकडं. अगं म्हणलं ते स्वप्न तुझं विसरून जा म्हणलं, इथं चार दिवस आई थांबायला तयार नाही म्हणलं. आई काय असं स्पष्ट बोलून दाखवलं नाही की आई मला इथं थांबायचं नाही किंवा काय, पण आईने सारखं मला कॉल करणं, म्हणणं, अरे कुठं आहे तू, ये की घरी, अरे ये की. आम्ही मग मला दोन तीन वेळा कॉल झाला, म्हणलं नक्की हिला काय झालं मला कळलं नाहीच. बोललो मी रागात काय गोष्टी, म्हणलं नक्की तुझं काय म्हणणं आहे, म्हणलं तुला थांबायचं असलं तर थांब, नाही तर जा बरं खाल्ल्या घरी. अरे तसं नाही बाबा, मला तुझी काळजी लागली, काळजीपोटी विचारते कुठे ये. अगं माझं काम करतोय म्हणलं मी, मी माझ्या टेन्शनमध्ये माझं मला काम करू दे म्हणलं. हाय मी काय येड आहे का लेकरं बाळ सोडून गावाकडं दोन दोन दिवस येड्यावणी फिरायला? हां, ज्याचं त्याचं प्रत्येक डोंगरामागं तुम्हाला सांगतो दुःख दडलेलं असतं, आणि प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यामागं दुःखाचा चेहरा दडलेला असतो मित्रांनो. कसं जे त्याला माहीत असतंय. म्हणून आईला म्हणलं तू चार चार वेळा कॉल करून विचारते म्हणलं, तुला माहीत आहे मी कामासाठी आलो तर नक्की तुझं म्हणणं काय? मला असं कळलं की तुला हिचं इथं दम नाही का नाही, तिकडं पूजा आणि पिऊ रडत असताना त्यांची काळजी पडली, जा तिकडं, माझं काय नाही, मी पण लेक आहे ती पण लेक आहे, दोन्ही सारखे तुला. इथं काय सहा महिने दोन महिने राहिले तिथं काय राहिले, इथं नुसतं जागा उचलून टाकलं नव्हते असं मला वाटलं. तिला बोललो काय गोष्टी रागात मी म्हणलं तुला नसलं थांबायचं जा बरं म्हणलं, जा खाल्लं, तसं नाही हे ते. परत थोडं परत वाईट पण वाटलं, आयला उगाच राग आहे भारत काय ते, कारण माझं मला टेन्शन होतं आणि त्यात आई अशी सारखं कॉल करून कधी येतोय, झालं की आता का आज पण राहायचं आहे तुला, सक्रात आली आणि कुठं काय ना अशा गोष्टी. तर बोललो मी. तर कसं आहे, मी तर एवढं ठरवलं मित्रांनो, जीवनामध्ये कोणाकडनं काय घ्यायचं नसेल तर म्हणजे काय सोडून द्यायचं असेल लोकांकडनं तर अपेक्षा सोडून द्यावत. नेहमी मी सांगत असतो, लोकांकडनं अपेक्षा सोडून द्यावत, कारण की बाकीच्या गोष्टी घेतलेल्या काय गोष्टी रागात परत मागितल्या जातात रागात, की बाबा राग आहे बरं मी नाही का तुझं उपकार एवढं नाही का म्यामध्ये तुला एवढं दिलं तेवढं, अशा गोष्टी मागितल्या जातात. म्हणून तुम्हाला सांगतो, लोकांकडनं काय घ्यावं तर वेळ घ्यावा, आणि लोकांना आपलं काय द्यावं तर वेळच द्यावं. कारण काय वस्तू दिल्या तर तुम्हाला सांगितले रागात परत मागितले जातात. म्हणून काय द्यायचं असेल तर वेळ द्यावं, आणि कोणाकडनं काय घ्यायचं सोडायचं असेल तर फक्त अपेक्षा सोडायच्या. आता आपल्याला कधीतरी अपेक्षा असते बाबा तो निम्या रातचं मला एवढं देतो, तो तिथं करतो, हे ते, बास करा, हे दिवस गेले संपले. आता काय असेल ते ना आपल्या स्वतःच्या हिमतीवरती. मग कोणाकडनं अपेक्षाच राहत नाही. अपेक्षा संपल्यानंतर कोण देणारं घेणारच नसलं हे जगामध्ये तर मग तेव्हा कळतं की बाबा जवळचं पण असल्यावर किती उडवावं आणि कोणाला किती वेळ द्यावं किंवा कसं कमावं, अशा गोष्टी कळत असते त्या. कारण दुसऱ्याच्या भरोश्यावर बसलं किंवा हे तर आपण अडचणी येतो. म्हणून नेहमी जीवनात सक्सेस व्हायचं असेल तर <clears throat> अपेक्षा सोडा आणि दुसऱ्याला द्यायचं असलं तर वेळ द्या, बस एवढंच. देणं घेणं तर काय तुम्हाला सांगतो, कधी पण खाल्ल्याला काढलं जातं म्हणलं देणं घेणं काय राहत नसतंय, अशा गोष्टी असतात. चला तर थोडं म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीशी आज उशीर झाला व्हिडिओला, थोडं मन मोकळं करावं म्हणलं की असं वाटलं की बाबा मी गावी गेलो आणि माझ्या फॅमिलीला पाठीमागं दुर्गा, राधू, ओम, <clears throat> Priyanka हाय, आईवडील काय हक्काने येते नाही, पण आईवडील तुम्हाला सांगतो त्यांना दमच निघत नाही. इथं पाहुणं आल्यावर आलं की लगेच पळतात खाल्ली. मी काय बांधून ठेवणार नाही, शेवटी जे त्याचं हे असतं. झाले आता राधू पण मोठी झाली, तिला चांगलं कळतं, दुर्गाला सांभाळते घेते वगैरे तिचं ते. ओम थोडा अजून मोठा, अजून दोन एक वर्ष मला कशी तरी कण्यात काढायची. काही जीवनामध्ये लय मोठे मोठे निर्णय घेतलेले आहेत मित्रांनो, मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून दाखवेन आणि ती सक्सेस करून पण दाखवेन. तर चला ठीक आहे, ब्लॉग पण मोठा होतोय तर आहे. काय उद्याच्याला कसली संक्रांत आहे, मकर संक्रांत, भोगीच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या वाघमारे कुटुंबाकडनं माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. चला हॅपी डे.